विनाशक सुरदल, सेनापती सेनापती या कार्यक्रमाची आम्ही आत्ता सुरुवात करतोय मानाप्पांच्या नांदिनी आणि आमच्या सगळ्यांबरोबर शंकर सर नाही आहेत असं होऊ शकत नाही त्यामुळे मी विनंती करते शंकर सर तुम्हाला की तुम्ही प्लीज स्टेजवरती <प्रेण> विवाह करो मदन सारा विवाह करो मदन सारि मग मदनारे प्र मग मदनारे प्र गौरी झाकित झाला गौरी झाकित झाला परमेशा चा, Oh तुम्हारा मराठी मजापेक्षा खूब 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 छान है फर्स्टली <laughs> uh, uh, ऐसा प्रोजेक्ट्स करने को ऊपर वाले का हाथ होना चाहिए जब तक ये आशीर्वाद नहीं मिलता है अपन करू ना सकते दिस प्रोजेक्ट केम टू अस थैंक्स टू माय डियर फ्रेंड सुबोध भावे इनके लिए एक जोरदार तालियां बजा इट्स हिज विजन फर्स्टली जियो स्टूडियोस ज्योति जी निखिल साने एंड एंटायर टीम बिकॉज जब तक उन लोगएंगे ये कर ही नहीं पाएंगे हम लोग बिलीव इन द प्रोजेक्ट देस इज अ प्ले विच इज कितने एक सौ चौदह साल पुराना प्ले है ये एक सौ चौदह साल पुराना इट्स अ बिग चॅलेंज इट वॉज अ बिग चॅलेंज बी टू गेट अप जस्ट लाईक कटेर कालजात गुसरी इट वॉज अ ब्युटिफुल म्युझिकल राईट आम्ही जे गोविंदरावजींनी कम्पोज केलं होतं ते पण गाणं यूज केलं आहे आम्ही पण ओरिजिनल साँग्स कंपोज केले आहे थँक्स टू माय डियर फ्रेंड समीर सामंत द लिरिक्स इज तुरकेने So I'll keep it very short. Uh, it's been a beautiful musical experience for us, but this musical experience would not have been complete without a few people. Jinko just a minute a stage. Bulana to begin with, I'd like to acknowledge those people who took our musical vision and take it forward and executed it. So firstly, my dear friend Aditya Oak over here. A team without a team, it's not possible. Aditya Oak, Amit Patia, are you here? Amit is not here anyway. Amit Patia. Amit Pathyai and Aditya they've been with us since Katyar and very important role in you know executing this. Of course, uh, one person who has worked on it day in and day out, day in and day out is our engineer Amaya Mati Gaonkar. Where is Amaya Mati Gaonkar?

सुगन्धित समर भूमि समरभूमि सदा सुगन्धित तव देहासे चन्दन हो वन्दनो वन्दन वन्दन भो वन्दन